नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण येरवडा या ठिकाणी स्वर्गीय वृषाल बाळासाहेब राऊत यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त आज शासकीय बहुउद्देशीय दिव्यांग संमिश्र केंद्र येरवडा या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच टोप्या आणि वृक्षारोपणच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्याबरोबर प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, आज या ठिकाणी वृषाल बाळासाहेब राऊत यांच्या स्मरणार्थ या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, काय बोलाल आजच्या प्रसंगी तुम्ही?
माझं नाव संजीवनी वाघ. मी आज शासकीय दिव्यांग संमिश्र केंद्र येथे जो आज कार्यक्रम सादर केलेला आहे राऊत सरांच्या स्मरणार्थ, खरंच शिरीषनी हा आगळा वेगळा कार्यक्रम आमच्या संस्थेत आयोजित केला. तर मला एवढंच सांगायचं की त्यांच्या एवढ्या दुःखाचंही असताना सुद्धा त्यांनी आपल्या सगळं दुःख सावरून आमच्या सामाजिक जाणीवेतून या संस्थेत कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी माझ्या आणि संस्थेच्या वतीने आभार मानते. आणि दुसरी अशी गोष्ट की त्यां त्यांचे ते जरी नसले तरी कीर्तिरूपाने ते आपल्यात आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांना पुढे ईश्वराने अशीच ताकद द्यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या दिवसात त्यांना आदरांजली अर्पण करते.
सर, आजच्या स्मृतिदिनानिमित्त असं आज या ठिकाणी आज कार्यक्रम झालेला आहे, अशा कार्यक्रमातून नक्कीच प्रोत्साहन मिळालं जातं, तर काय बोलाल आजच्या प्रसंगी तुम्ही?
निश्चितच आमच्या दिव्यांग बांधवांनाच्या आज या संस्थेमध्ये येऊन भाई ऋषी शिरीष आणि त्यांचा मित्रपरिवार आणि ना नातेमंडळी आज इथे येऊन वृषालदादा राऊत यांच्या ज्या स्मरणार्थ जो आज कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, ज्याच्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी साहित्य वाटप केलं आहे, पण नुसतं साहित्य वाटप न करता त्यांनी इथे वृक्षारोपणही केलं आहे की त्याच्यातून आम्हाला एक बोध घेता येऊ शकतो की त्यांचं आमच्यावर एक प्रेमाची सावली आमच्या विद्या दिव्यांगांवर आहे की ज्याच्यामुळे आम्ही कधीही उन्हात पडू शकत नाही, समाजाचे उपेक्षित घटक हो घटक म्हणून आम्ही वावरू शकत नाही. यातून आम्हाला एक चांगला ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोध घेणं शक्य झालं आहे की अशी नातेगोते ऋणानुबंध जो प्रस्थापित झाला की ज्याच्यामुळे आमचा दिव्यांग बांधव हा प्रोत्साहित होऊन निश्चितच आपल्या आयुष्यामध्ये यशाची पायरी साध गाठल्याशिवाय राहणार नाही, हा एक या निमित्तानं आत्मविश्वास व्यक्त क व्यक्त करता येईल.
राऊत परिवारावर मोठं दुःखाचा डोंगर असताना सुद्धा अशा या मुलांना त्यांनी आज साहित्य वाटप केलेलं, काय बोलला आजच्या प्रसंगी?
ॲक्च्युली म्हणजे राऊत पाहुणे म्हणजे आमचे जावई आहेत. जावई असताना म्हणजे जावई नुसते म्हणायला होते पण मुलगाच आहेत. आणि जसे काय की आता हे शिरीष म्हेत्रे यांनी एवढं जे केलं आहे ना ते नाही करू शकत कोण कोणासाठी. एवढा खर्च, एवढं सगळं येऊन कुठं येतं, शेवटी आर्थिक परिस्थितीवर त्यांची काही एवढी काही चांगली परिस्थिती नाही, पण आज कुदळे परिवारासाठी आणि राऊत परिवारासाठी त्यांनी जे केले ते कधीच कोण विसरू शकत नाही. खूप सुंदर उपक्रम आहे त्यांच्या मनात, म्हणजे ते फक्त बोलून दाखवत नाही पण खूप गोष्टी आहेत. आणि ही जी झालेली पोकळी निर्माण ती तर कधीच आमच्या जावयांची भरून निघू शकत नाही. आमच्या मुलीचं जे झाले ते आम्ही कधीच विसरू शकत नाही, पण त्यातनं एक छोटीशी आम्हाला एक आज छान प्रेरणा मिळाली आणि खरंच खूप आभार आहे शिरीष म्हेत्रे पाहुण्यांचं, खूप आभार आहे या बाबतीत, कौतुक आहे त्यांचं की कुणीच असं करू शकत नाही.
साडूसाठी कोण करायला लागलं, सख्या भावासाठी भाऊ करत नाही, एवढंच म्हणायचं. ठीक आहे, thank you, धन्यवाद.
तर आज स्मृती दिनानिमित्त हा कार्यक्रमाचं आयोजन केलं, पण या स्मृती दिनाच्या निमित्त एखादी सोशल फाउंडेशन तयार होणं गरजेचं आहे, ते रेग्युलर त्यामध्ये कार्य कार्यक्रम करता येईल आपल्याला.
हो हो. वृषाल राऊत, कैलासवासी वृषाल बाळासाहेब राऊत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शिरीष म्हेत्रेंनी जो कार्यक्रम आयोजित केला होता शासकीय बहुउद्देशीय दिव्यांग संमिश्र केंद्रासाठी, त्या मुलांना जे दिले त्यांनी ते खूप कौतुकास्पद आहे. त्यांचं खूप आभार आणि धन्यवाद त्यांना. आणि इथून पुढं त्यांच्या ह्या कार्याला आम्ही भरपूर सपोर्ट करू आणि त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.
ते जे स्वर्गवासी वृषाल राऊत त्यांच्या माध्यमातून नेहमी त्यांच्या नावाने एखादी संस्था तयार झाली पाहिजे.
त्यांनी जे आता फाउंडेशन स्थापन केलेलं आहे ते अतिशय खरं तर शिरीष आहे ना आमच्या घरातला आहे, त्यामुळे त्याने इतकं कौतुकास्पद काम केलेलं आहे या स्मरणार्थ. तर हे जे फाउंडेशन आता स्थापन केलं त्यातून दिव्यांग, गरीब वगैरे गरजू लोकांना त्याचा फायदा होणारच आहे. परंतु मी असं सर्वांना सांगते की त्यांच्या कुटुंबालाही त्याच्यापासून मदत झाली पाहिजे अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि ते फाउंडेशन चं खूप मोठं कार्य व्हायला पाहिजे पुढे जाऊन, असं मी रोपाचं मोठा वृक्ष बनायला पाहिजे असं मी इच्छा व्यक्त करते. या.